हा, अरे नाही, पाऊस कुठला आहे इथं, नुसतं आभाळ भरतंय आणि येत नाही ना काय नाही. हा, तिकडं आहे का? होय.
संपला बाबा.
बघ की तिकडंच पडतंय आणि इकडं पडत नाही पाऊस. हम्म. बरं ऐक की, राखी पौर्णिमा मला काय गिफ्ट देणार आहे? बर बर, ठेव.
अगं मम्मी, ही मामा लय बुरट आहे. आपल्या ते श्रीमंत मामाला फोन कर की, ती तुला लय काय काय घेऊन देईन.
श्रीमंत मामा? अगं बरे, मला तर एकच भाऊ आहे की.
अगं मम्मी, तू मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण आहे ना, मुख्यमंत्री मामाला कर की फोन.
आला बाया दूधवाला. चल बाया, दूध तर काय व्यवस्थित देतच नाही, घ्यावं तर लागन, एवढं मोठं पैसे देतोय त्याला. चल. इथं ठेव. कशाला हे झोकान फिका ठेवती काय माहिती ती. खेळा खाली. परे ते चिवणी पातीला फेकलंय की तेवढं. होय हो दूधवाले काका, आम्ही तुम्हाला 10 रुपये जास्त देतो का तर आम्हाला दूध चांगलं मिळावं, प्युअर मिळावं, आमच्या लेकरांना दूध घटमुट मिळावं म्हणून आम्ही तुम्हाला 10 रुपये जास्त देतो ना. आणि तुम्ही दुधात किती पाणी ओतता हो? हा, 2 तर तांबे सहज ओतत असतान, नुसतं दूध पांढरं फेकच देताय.
अहो काय बी कसं बोलता, देवाने थोबाड दिलंय म्हणून. अहो पहिल्या धारेचं दूध देतोय मी तुम्हाला एकदम प्युअर, आणि पाणी त्याचा तर विषयच नसतो आपल्याकडं.
काय दूधवाले खोटा बोलताय, तांब्या तांब्यानं दुधात पाणी टाकताय. कालच्यात 2 कप दूध टाकलं, काय सुद्धा धाराचा चहा झाला नाही. जरा पाणी कमी टाकत जावा.
मग काय तर.
2 कप दूध टाकलं तरी चहा बरोबर झाला नाही. मला सांगा, नेमकं चहा किती कप केलता तुम्ही?
चहा किती कप केलता वय? मला केलता, नवऱ्याला केलता, चिवला केलता आणि परीला केलता.
अव मग आमची आजी आजी रुसत म्हणून तिला बी केलता आणि काकाला केलता आणि मामीला केलता, मामाला केलता आणि मामीला केलता.
इतक्या जणाला चहा केलता? मग मला सांगा, नेमका चहा किती कप भरला?
चहा वय 10-12 कप झालता.
10-12 जणांचा चहा केला तुम्ही आणि फक्त 2च कप दूध टाकलं. वा! आणि वरून म्हणता की चहा धाडाचा झाला नाही. मी तुम्हाला ह्याच्या आधी म्हणत होतो की माझ्या दुधात कसलंच पाणी नसतंय, एकदम प्युअर दूध असतोय. आणि ह्याच्यानंतर मी तुम्हाला सांगतोय की माझ्या दुधात इथून पुढे सुद्धा पाणी नसतंय आणि नसणार बी. तुम्ही काय बी बोलत जाऊ नका.
कधी कधी तुमच्या दुधाचा चहा कडूस लागतो व.
होय अहो, कडूस लागतो चहा.
हा, कडूस लागतो.
कडू लागतो? अहो मग जरा चहापत्ती कमी टाका ना, का ते बी मॅच सांगायचं.
गपाव तुम्ही, मी काय बोलत नाही त्याचा लय फायदा उचलताय, वत्ताय तांब्या तांब्यानं पाणी. कुणी काही जरी बोललं तर मी नाही ठेवत माझ्या ध्यानी मनी. आणि हे आमचं दूधवालं घागरी घागरीनं वत्तय दुधात पाणी.
अहो काय नादाला पाद लावलाय, पाणी टाकलंय न पाणी टाकलंय. अहो मागच्या महिन्यात मी 1.5 लाखाच्या म्हशी विकत घेतल्या का तर तुमच्यासारख्यांना प्युअर दूध म्हशीचं मिळावं.
अहो दूधवाले, म्हैस देईन ना प्युअर दूध, पण तुम्ही तुमचा काय भरोसा?
मग काय तर.
मग काय तर.
ही तुमची पोरगी लयच बोलती व चुरू चुरू. मी तुम्हाला पहिले बी सांगत होतो की माझं ना दूध प्युअर असतं आणि मी लोकांना दूध प्युअर देतो, पाणी अजिबात टाकत नाही. पण ते कसं झालंय ना, तुम्हाला प्युअर दूध देऊन झाली बघा माझी चूक, तुम्हाला प्युअर दूध देऊन झाली बघा माझी चूक. आणि दुधात पाणी टाकलं म्हणता आणि किलो किलो न काढताय तूप.
अहो दूधवाले, लय बी नाही निघत व, थोडंच निघतंय, एखादा तरी किलो निघतंय व तूप.
1 किलो? आणि 1 किलो तुम्हाला थोडा वाटतोय? 1 किलो म्हणजे 700-800 रुपये तुमचे मागं पडले ना. मग काय एका लिटर मध्ये काय 10-12 किलो काढता का तूप? म्हणजे तुमचं मन समाधान होईल. एक काम करा, मी काय करतो, मी तुम्हाला काय दूध घालत नाही, तुमचं तुम्ही घ्या दुसऱ्याकडून.
तसं नाही हो दूधवाले, अजून प्युअर दूध द्यायचा म्हणून तसं म्हणावं लागतं.
अहो दूधवाले, 1 लिटर दुधामध्ये 2 किलो तूप निघलं तर निघलं तेवढं तूप.
म्हणजे तुम्हाला एका लिटर मध्ये 2 किलो तूप पाहिजे काय? अरे काय माणसं आहेत तुम्ही. एक काम करतो, तुम्हाला दूधच देत नाही, माझा जीव खाल्लाय तुम्ही. हा तिकडं.
अहो द्या, अहो, अहो.
अहो द्या की.
बाई परे, आता ही दूधवाला प्युअर दूध देत होता, आता ही बी गेला. आता त्या पहिल्या दूधवाल्याला फोन करावा लागेल. त्याच्या तर दुधावर साई सुद्धा येत नाही. ह्यांच्या दुधावर आहे ना भाकरीसारखी साई येत होती अगं.
आता येईन बघ त्यांच्या जाईवर.